पण तुम्हाला हे वाटत असेल की imtiaz jaleel घाबरणार, तर imtiaz jaleel कधीही घाबरणार नाही.
याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही, मला इंटरेस्ट पण नाही. असे दलाल मार्केटमध्ये भरपूर फिरत असतात.
शाजापूरची जागा आहे, गट नंबर 8 ची जागा आहे. हरिजन समाजाला दिलेली जागा हस्तांतर करता येत नाही, त्या डॉक्युमेंटवर लिहिलेला आहे. किती एकर जागा घेतली त्यांनी, कुणाच्या नावावर घेतली हे गोरगरिबांची जागा? तर 4 हेक्टर म्हणजे 10 एकर, 10 एकर जागा त्यांनी आपल्या स्वतःच्या मुला सिद्धांत शिरसाट यांच्या नावाने घेतली. हे सगळं त्याच्या रजिस्ट्रीचे डॉक्युमेंट्स आहे माझ्याकडे. 10 एकर जागा. आता शाजापूरला मार्केट व्हॅल्यू तुम्ही बघितलं की जमिनीचा काय आहे, तर कमीत कमी मी सांगतो 3 कोटी रुपये एकर, 3 कोटी रुपये एकर. आणि त्याच्यावर प्लॉटिंग केली. आता जे जमीन त्यांनी घेतली त्याच्या शेजारीच एका वर्तमानपत्राचे संपादक आणि पूर्वीचे एक वरिष्ठ पोलीस अधिकारी हे दोघं मिळून प्लॉटिंग करत आहे. 3000 रुपये प्रति स्क्वेअर फीट जागा, म्हणजे एक एकरामध्ये 44,000 स्क्वेअर फीट. आपण रस्ते रस्ते सगळं याच्यातून वगळले तर 30,000 स्क्वेअर फीट, 3000 इंटू 30,000 स्क्वेअर फीट केले तर 9 कोटी रुपये एकरची जागा झाली ती. सिद्धांत sanjay shirsat आणि त्यांचा दुसरा मुलगा तुषार sanjay shirsat यांच्या नावाने वर्ग 2 ची सरकारी जमीन किती पैशात घेतली? 10 एकर जमीन 1 कोटी 10 लाख रुपयामध्ये. 1 कोटी 10 लाख रुपयामध्ये किती जागा? तर 10 एकर जागा सरकारी, म्हणजे 11 लाख रुपये प्रति एकर. ज्या जमिनीचा मार्केट व्हॅल्यू 3 करोड रुपये आहे, पण ते सरकारी जमीन आहे, आपण त्याचा मार्केट व्हॅल्यूशी जोडू शकत नाही आहे. पण प्रश्न हे होतो की हे जमीन कुणाची आहे?
तर ह्या जमिनीवर हे जेव्हा लिहिलेलं आहे की हे हरिजन समाजासाठी दिलेली जमीन, हरिजन समाजासाठी, हे सगळे रजिस्ट्रीचे डॉक्युमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये कोणी पार्टनर वाटणार नाही आहे. 1 करोड 10 लाख, गट क्रमांक 8, क्षेत्र 4, लिहून घेणारा सिद्धांत sanjay shirsat आणि दुसरा तुषार sanjay shirsat, दोघं बंधू आणि आदरणीय पालकमंत्री यांचे सुपुत्र. आणि घेतलं कोणाकडून? श्री लक्ष्मण भिका बनसोडे यांच्याकडून त्यांनी घेतली. ते लक्ष्मण भिका बनसोडे बहुतेक ते खूप गोरगरीब हरिजन समाजातला माणूस आपल्याला दिसतं. त्यांचा फोटो जे रजिस्ट्रीमध्ये आहे, त्यांची सिग्नेचर ज्या प्रकारे त्यांनी केलेली आहे ते बघून आपल्याला वाटतं की म्हणजे हे कशा प्रकारे हे केलेलं आहे. आणि की समजा सरकारने याच्यावर लक्ष घातला नाही तर मी पुढे काय करणार? तर मी पुढे हे करणार की मी एन्फोर्समेंट डायरेक्टोरेटला जमला तर स्वतः जाऊन दिल्लीमध्ये अपॉइंटमेंट दिले तर तसं मी मुख्यमंत्र्यांना आणि गव्हर्नरना, राज्यपालांना पत्र पाठवलेलं आहे की मला टाइम द्या, अपॉइंटमेंट द्या, मला येऊन तुम्हाला सविस्तर हे सांगायचं आहे. त्यांनी दिले टाइम तर त्यांच्या समोर जाऊन हे सगळे डॉक्युमेंट्स त्यांना समजावून सांगू. नाही तर जसं म्हटलं मी enforcement directorate, CBI, income tax आणि मुख्यमंत्र्यांना, राज्यपालांना सगळ्यांना हे डॉक्युमेंट्स मी देणार आहे. आणि समजा त्याच्यानंतर ही एजन्सीज गप्प बसली तर कोर्टामध्ये जाऊ. तुम्ही माझ्या घरी पाठवून आम्ही शेण फेकणार आणि किचड लावणार, हे करणार, हे कितपत योग्य आहे? मी समजू शकतो की तुमच्याकडे खूप दादा लोक आहे, तुमच्याकडे तुमच्या मागे फिरणारे शहरातले जितके गुंड आहे तुमच्या मागे फिरणारे आहे, पण तुम्हाला हे वाटत असेल की imtiaz jaleel घाबरणार, तर imtiaz jaleel कधीही घाबरणार नाही.
जाऊ द्या, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही. असे फार येतात फार जातात, मी त्याच्यावर काही एवढं
मागचे 25 वर्ष शिवसेनेचा झेंडा पालिकेवर.
त्र्यंबकेश्वरमध्ये 5 एकर जागा तुम्ही घेतल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे.
अहो आता त्यांना जाऊ द्या, करू द्या ना, काय करायचं, जे काय लिगल असेल ते पाहिल ना मी. म्हणून त्याच्यावर चर्चा करण्यात काही मला अर्थ नाही, मला इंटरेस्ट पण नाही. असे दलाल मार्केटमध्ये भरपूर फिरत असतात.